चोरीची मोटरसायकलचा वापर करणाऱ्या जेरबंद करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा क्राईम ब्रँच युनिट 2ने केला उघड. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर यांना मिळालेल्या माहितीनुसार अनिश शहा मुख्तार शहा हा चोरीची मोटरसायकलचा वापर करीत असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रँच युनिट 2च्या पथकाने समाज मंदिर वडाळागाव येथे सापळा रचून अनिश शहा मुख्तार शहा यांना ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीची मोटरसायकल हस्तगत केली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक समाधान हिरे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.